पंढरपूर देवस्थान, विठ्ठल रुक्मिणी मंदिर. बस स्टँड आहे ना इथं कुठं?
हम्म.
Bus stand.
Maharaj म्हणून काय घ्यायचं?
तुम्हालाच घ्या बाई, काय पाहिजे. चला जाऊ द्या, काय आपलं सगळं आहे की.
काजू कतली.
घ्या मग आता, सकाळी गर्दी पण नसते जास्त. छान चालते त्याची बेकरी, महाराजा बेकरी. हे बघा, महाराजा बेकरी एक नंबर चालती. हे बघा, पंढरपूर देवस्थान. हे बघा, किती छान डम्मी ठेवल्यात. हे कोण गौतम? मंदिराकडे जात नाही का आपण?
हा.
का आतून बाहेर ना आलो का?
हा.
अरे यार, पंढरपूर दर्शन. पण आता मी बाहेरनं चाललेलो आहे, आतमध्ये मंदिर आहे. मंदिराकडे काही जाऊ शकलो नाही.
हा गोपाळपूर मंदिर आहे. मी काय आत जाणार नाही, पण तुम्हाला बाहेरनच दाखवत आहे. हे बघा, वरच ते हे दिसतंय बघा, कळस दिसतोय, कळस.
शिखर.
शिखर, शिखर. थोडस सर सावकाश आहे. आत मंदिरात जायचं होतं, पण आता खूप घाई झालेली आहे. हे बघा, पंढरपूरला आल्यास इथं येतातच दर्शनासाठी. हे बघा, हे मंदिर आहे. आवर्जून इथं दर्शनासाठी येतातच. आषाढी वारीला वगैरे खूप गर्दी असते.
बरोबर.
हे बघा, गोपाळपूर. हा. हे बघा, मंदिर आहे. गर्दी खूप असते.